नमस्कार. शब्द या मनाचे मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे एकवीस. उद्या महाशिवरात्र आहे म्हटल्यावर आज महादेवांसाठीची kavita. kavita, कवन, स्तुती किंवा आरती काहीही म्हणूया, ऐकूया. जय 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 महाकाल शिव महादेव हर महारुद्र शंभो. जय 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 महाकाल शिव महादेव हर महारुद्र शंभो. कैलास विराजित जटाविभूषित गंगाधर शंभो. कैलास विराजित जटाविभूषित गंगाधर शंभो. मुंडमाळधर त्रिशूळ सदाकर गिरिजावर शंभो. मुंडमाळधर त्रिशूळ सदाकर गिरिजावर शंभो. विशाळ भाळ करी नर कपाळ नट नीलकंठ शंभो. विशाळ भाळ करी नर कपाळ नट नीलकंठ शंभो. जय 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 महाकाल शिव महादेव हर महारुद्र शंभो. स्कंदजनक आशुवरदायक भवत्र्यंबक शंभो. स्कंदजनक आशुवरदायक भवत्र्यंबक शंभो. रतिपतिदाहक अंधक वैरक त्रिपुरांतक शंभो. रतिपतिदाहक अंधक वैरक त्रिपुरांतक शंभो. जगलयकारक पशुपतिनायक मृत्युंजय शंभो. जगलयकारक पशुपतिनायक मृत्युंजय शंभो. जय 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 महाकाल शिव महादेव हर महारुद्र शंभो. जय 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 महाकाल शिव महादेव हर महारुद्र शंभो. शांतपूर्णरूप रामनाम जप प्रमथाधिप शंभो. शांतपूर्णरूप रामनाम जप प्रमथाधिप शंभो. सत्यज्ञानदीप वैराग्याधिप रुद्रभद्र शंभो. सत्यज्ञानदीप वैराग्याधिप रुद्रभद्र शंभो. कर्पूरवर्णप्रीत बिल्वपर्णनित वृषवाहन शंभो. कर्पूरवर्णप्रीत बिल्वपर्णनित वृषवाहन शंभो. जय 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 महाकाल शिव महादेव हर महारुद्र शंभो. जय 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 महाकाल शिव महादेव हर महारुद्र शंभो. कशी वाटली आहे kavita? तसे सोपेच शब्द आहेत, पण तरीही तुम्हाला कुठेही थोडंसं जरी अडलं असेल तरी कमेंट करून नक्की विचारा. kavita आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी, Subscribers demand ऐकण्यासाठी शब्द या मनाचे चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.